आशू आणि अरुंधतीचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, ते एकमेकांना सांभाळून घ्यायचे, अं, ते काय म्हणतात, ते एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. हे सगळं नितीनला माहिती आहे.
की लोकांनी जशा जशा हळूहळू प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली होती का आमची एंट्री झाल्यानंतर की एक की तुमचे सीन्स खूप छान होतात, तुमचे बॉन्डिंग खूप छान आहे, मैत्री खूप छान आहे, आई मुलं, तर आता तसेच उलटे कमेंट्स येतात. सेटवरच्या गोष्टी असतात, आपण दररोज माणसांना भेटतो, ॲक्टिंग करतो, ते मिस होणार, पण that's a part of job.
Hello, me Aditi, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. aai kuthe kay karte ही मालिका तुमची आवडतीच आहे आणि आता या आवडत्या मालिकेतली फेवरेट जोडी माझ्यासोबत आहे, आशू आणि नितीन. कसे आहात?
आम्ही छान आहोत.
मस्त अँड thank you. नमस्कार.
बरं, मित्र म्हणून तुम्ही सगळीकडे तुमची दुनियादारी जी काही आहे आणि तुमचं सगळंच आवडतंय प्रेक्षकांना, पण आता थोडासा वेगळा ट्रॅक आहे, एक्झिट होणार आहे, काय फिलिंग्स आहेत, काय सांगशील?
अ, मला खरं तर अ, काही फिलिंग्ज म्हणजे अशा सेटवरचं वातावरण, ॲक्टिंग करायला मिळणं ह्या गोष्टी आहेत, परंतु कॅरेक्टरची एक गो- कथेनुसार एक्झिट होते आहे, त्यामुळे अ, फार जास्त असं म्हणजे असं वाईट असं वाटत नाही मला. ऑब्व्हियसली सेटवरच्या गोष्टी असतात, आपण दररोज माणसांना भेटतो, ॲक्टिंग करतो, ते मिस होणार, पण that's a part of job, so I am pretty much neutral about it. Yeah.
पण जेव्हा आशुतोषची एंट्री झाली तेव्हा सगळ्यांना असं खूप छान वाटलं आणि कॅरेक्टर सगळ्यांच्या मनात आहे. नितीनचं पात्र असेल, म्हणजे प्रत्येक पात्र आवडलं. जेव्हा एंट्री झाली तेव्हाच्या कमेंट्स आणि आत्ता मिस करणार अशा कमेंट्स, काय कमेंट्स आहेत?
ॲक्च्युली सेमच आहेत, त्यामुळे कमेंट्स असं वाटतं. म्हणजे आत्ता लोक असं म्हणतायत प्रोमो आल्यानंतर की एकतर हा प्रोमो खरा नसेल अशी आमची अपेक्षा आहे, असं तुम्ही का करता आहात, आम्ही तुम्हाला खूप मिस करू, तुमचे आणि अरुंधतीचे, तुमचे आणि नितीनचे, तुमचे आणि सुलेखाताईंचे सीन्स आम्ही खूप मिस करू. तर मला असं वाटतं की लोकांनी जशा जशा हळूहळू प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली होती का आमची एंट्री झाल्यानंतर की एक की तुमचे सीन्स खूप छान होतात, तुमचे बॉन्डिंग खूप छान आहे, मैत्री खूप छान आहे, आई मुलं, तर आता तसेच उलटे कमेंट्स येतात की आता आम्ही ते मिस करू. तर मला असं वाटतं त्यामुळे अ, आमच्याविषयीचं प्रेम जे निर्माण झालं आहे ते तसंच राहिलं आणि ही मला वाटतं हीच तर गोष्ट आपण कमवायची असते आणि ती कमावलेली आहे राईटफुली आम्ही, असं मला वाटतं.
डेफिनेटली कमावलेली आहे. आणि आशुतोषच्या मागे सावलीसारखा उभा राहणारा म्हणजे नितीन. या सगळ्या प्रसंगाबद्दल काय सांगशील?
हो, म्हणजे सॅड तर फील करणार आहेच, कारण म्हणजे मित्र काय, हा भाऊच आहे, भावापेक्षा पुढचं हे नातं होतं. अं, पण ॲट the same time काय की आम्ही ॲक्टर्स आहोत, वी आर आर्टिस्ट. सो होतं कसं की ॲक्टर ज्या सिच्युएशनमध्ये काम करत असतात ती एक स्टोरी असते, ती स्टोरी कुठेतरी एक घेऊन जायची असते आणि ती जाते आहे. हे आम्ही आता त्या मॅच्युरिटीला पोहोचलेलो आहोत की आम्हाला माहिती आहे की ती स्टोरी तिथे जाते आहे. सो आम्ही तेवढं मॅच्युअरली त्या गोष्टीला घेतो आहे. सो कारण कसं आहे की मैत्री तशीच राहणार ना आमची, पर्सनल ओमकार आणि अ, हे तसेच राहणार आहेत. पण सॅड फील होतंय, but we are that mature की आता आम्ही त्याला त्या अंडरस्टँडिंगनी पुढे करतो आहे आणि we are taking it ahead. कारण ही लाईक काय म्हणतात की ज्या त्यांना माहिती असतं जे स्टोरी लिहितात की आपलं स्टोरी कुठे घेऊन जायची, सो त्याच्यावरती आम्ही काम करतोय.
तर आता या प्रसंगात अरुंधती आणि सुलेखाताईला कशा प्रकारे धीर देणार आहेस, काय सांगशील?
अ, खरं तर तेच आहे की हा प्रवास आहे अरुंधतीचा आणि आता कसं झालं आहे की या दरम्यान अ, जेव्हा आशू आणि माझा आमची मैत्री आधीपासून होती, पण त्या दरम्यान आशू अ, आयुष्यात होताच, पण ॲट the म त्या प्रवासामध्ये अ, अरुंधती त्याच्या आयुष्यात आली आणि त्याने एक बहीण कमवली. सो आता कसं आहे की मित्र गेलेला असला तरी बहीण आहे आणि आता कसं झालेलं आहे की आता अ, सुलेखाताई म्हणजे आशूची आई, जी माझ्या आईसारखीच आहे, आता तिच्या मनात असं आहे की अ, अरुंधतीमुळे हे जे काही झालं ते अरुंधतीमुळे आहे. पण नितीनला माहिती आहे की हे असं काही नाही आहे. आशू आणि अरुंधतीचं एकमेकांवर खूप प्र- प्रेम होतं, ते एकमेकांना सांभाळून घ्यायचे, अ, ते काय म्हणतात ते एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते, हे सगळं नितीनला माहिती आहे. त्याला माहिती होतं की अरुण अ, अरुंधती अ, किती केअर करते आशुतोषची. सो आता हा जो थॉट आहे नितीनचा, हे जे अंडरस्टँडिंग आहे नितीनचं, हे तो अ, अ, सुलेखाताईंना समजावून सांगेल की असं नाही आहे का, तू असं का विचार करते, कसं काय अरुंधतीमुळे झालेलं आहे. सो असं मला वाटतं की हे करेल तो, हा त्याचा थॉट आहे.
तर आता कथेनुसार पात्र संपतंय, पण जी ऑफस्क्रीन मैत्री झाली आहे त्याबद्दल तो बॉन्ड किती मिस करणार, काय सांगशील?
नक्कीच आपण सेटवर आता अडीच वर्ष आम्ही एकत्र काम करतोय आणि माझ्या माझे सगळ्यात जास्त सीन्स माझ्या अंदाजाने अरुंधतीनंतर नितीन बरोबर आहेत. इनफॅक्ट अरुंधती बरोबरच्याही अनेक सीन्समध्ये आमच्या तिघांचे सीन्स खूप होते, त्यामुळे क- सतत दररोजच भेटणं होतं आणि अ, त्यामुळे पण पर्सनली मैत्री राहणारच आहे. त्यामुळे सेटवर आपण एकमेकांना भेटणं मिस करू, पण बाहेर भेटता येऊ शकतं. मित्रांना अ, एखाद्या पुढच्या चांगल्या कामात आपण एकत्र व्हावं हे सगळ्यात चांगलं. को ॲक्टर्सनी परत एखाद्या नवीन कामांमध्ये एकमेकांना भेटणं हे त्यांचं सगळ्यात बेस्ट काम असतं असं मला वाटतं.
ट्रू ट्रू सगळ्यात बेस्ट
सो मला असं मी अशी आशा करतो की आपण पुन्हा एकदा काम करूच म्हणजे.
करेंगे हो.
नक्कीच. पण सेटवर जेव्हा तू असायचास आणि एक पात्र मिस असायचं, म्हणजे तुला कोणाची जास्त आठवण यायची की अरे आज हा सेटवर नाहीये, कोणाला पटकन कॉल करायचास?
हम्म. हम्म. नाही, कॉल असं नाही, पण काय होतं ना, प्रत्येकाची एक पर्सनॅलिटी असते, त्यामुळे ती व्यक्ती सेटवर नसली की आपल्याला ते आठवत राहतं की अरे हा नाहीये बरं का आता. म्हणजे कधी कधी असं होतं की काही कारणामुळे, काही ट्रॅकमुळे माणसं नसतात, जास्त दिवस नसतात, तर मग त्यांची तेव्हा आपल्याला आठवण येते. म्हणजे प्रत्येक माणसाचे काही काही पॉईंट्स असतात की आता बाबा लंचच्या इकडे कोण काहीतरी बोलत असतं, सो अरे आज तो नाहीये बरं का, किंवा आज ती नाहीये, अरे संध्याकाळी ब्रेकफास्ट आहे तर तिकडे ती नाहीये, मग मेकअप रूममध्ये काहीतरी म्हणणार अरे नेमका तो नाहीये, काही विषय निघाले, क्रिकेटचा विषय निघाला, फिल्म्सचा विषय निघाला, आणखी काय. त्यामुळे असं आपण एकेका माणसाच्या त्याच्या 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 क्वालिटीनुसार आपण त्या माणसाचं ठरवू, अरे हा नाही, त्यामुळे असं क- माणसं मिस होत राहतात.
डिपेंड करतं की वेळ काय आहे.
<laughs>
आता संध्याकाळी समजा आपली चार पाच वाजताची वेळ आहे, तेव्हा आपल्याला थोडी थोडी भूक लागलेली असते, मग त्यावेळी कोण काय खायचं घेऊन आलेलं आहे त्याची आठवण येते. मग <laughs> नाही नाही अजिबात नाही, चाल, पण ते तसं असतं.
आता लागली का भूक?
नितीन is always hungry, पण आता मला नाही लागलेली आहे, पण नितीनला लागलेली आहे. <laughs>
बरं, जसं प्रेक्षकांच्या कमेंट येतात तसं मी पण सांगेन की आशुतोष असं काही नसावं आणि आशुतोष परत एंट्री असावी आशुतोषची. हे काही काळासाठी तो प्रोमो दाखवलाय तसं असावं. सो तुला असं वाटतंय की पुन्हा कमबॅक असावं, असं काहीतरी स्टोरी असावी पुढे?
अ, ते सांगता नाही येणार, कारण का गोष्ट कशी नैसर्गिकरित्या पुढे जाते त्याच्यावर ते अवलंबून असेल. पण अ, तू अ, दिलेली कमेंट मी घेतो आणि thank you so much.
Thank you so much.
Thank you so much, thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.